नमस्कार. आज मी एक युवा पिढीला उपदेशपर एक कविता सादर करत आहे, तर ऐकूयात. कोणाचे इतकेही ऐकू नये, कोणाचे इतकेही ऐकू नये की कानात त्याचेच शब्द घुमावे. आपल्या ओठातून मग अचानक त्याच्याच शब्दांचा उच्चार व्हावा. कोणाची इतकीही सोबत नसावी, कुणाची इतकीही सोबत नसावी की प्रत्यक्ष स्पंदनात जाणवावी. ती साथ गमवेल केवळ या भीतीने, ती साथ गमवेल केवळ या भीतीने डोळ्यातून पटकन आसव गळावी. कुणाच्या इतक्याही जवळ जाऊ नये की आपल्याला त्याचीच सवय व्हावी. तुटली जर मने कधी ती जोडताना असंख्य यातना व्हावी. कुणाच्या इतक्याही दूर जाऊ नये की सोबत सावलीखेरीज काहीच नसावं. दूर दूर आवाज दिला तरी शब्द बिचारे जागीच घुमावे. कुणाला स्वप्नात असंही पाहू नये, कुणाला स्वप्नात असंही पाहू नये की अंधाराला कारणीभूत त्याचेच हात असावे. तुटले जर स्वप्न अचानक आपल्या हातात काहीच नसावं. कुणाची इतकीही ओढ नसावी, कुणाची इतकीही ओढ नसावी की पदोपदी त्याचीच वाट पाहावी. त्याचीच वाट पाहता पाहता, त्याचीच वाट पाहता पाहता आपलीच वाट दिशाहीन व्हावी. कुणाला इतकाही वेळ देऊ नये, कुणाला इतकाही वेळ देऊ नये की आपला प्रत्येक क्षण त्याचाच व्हावा आणि एक दिवस आरशासमोर आपलाच चेहरा परका व्हावा, आणि एक दिवस आरशासमोर आपलाच चेहरा परका व्हावा. धन्यवाद.